आणि धनुष्यबाण हे चिन्ह शिंदे गटाकडे गेले. त्यानंतर मशाल या चिन्हावर उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या सर्व उमेदवारांनी निवडणूक लढवली असताना हिंगोली लोकसभा मतदारसंघातून सर्वाधिक मताधिक्याने नागेश पाटील आष्टीकर यांनी विजय मिळवला. विजयानंतर त्यांनी पहिली प्रतिक्रिया दिली. हा विजय आपण कोणाशी समर्पित करता?
मी आमचे प्रमुख, पक्षाचे प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यामुळंच मला हा दिवस बघायला मिळालेला आहे आणि उद्धव साहेबांवर लोकांनी विश्वास केलेला आहे आणि उद्धव साहेबाकडून मी उभं टाकलं असल्यामुळं अं, या हिंगोली लोकसभेच्या सर्व माता भगिनी बांधवांनी अं, माझ्यावर विश्वास ठेवला आणि सर्व श्रेय मी उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि महाविकास आघाडीच्या सर्व नेते मंडळींना देतो.
एकीकडे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी हिंगोली मतदारसंघाची निवडणूक ही प्रतिष्ठेची केली होती.
मुंबई, नागपूर,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त देशोन्नती न्यूजवर.